कळवण तालुक्यातील वीरशेत गावात अचानक आलेल्या विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यानं आणि पावसानं शेतकऱ्यांचं जनजीवन विस्कळीत झालंय.
कुणाच्या घराचे पत्रे तर कुणाचे कौल वाऱ्याने उडून गेले, तर काही शेतकऱ्यांच्या कांद्याच्या पिकाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर गावातील ग्रामदैवत असलेले हनुमान मंदिराचे देखील पत्रे उडून गेले असून महावितरणचे पोल देखील वादळी वाऱ्याने मोडून पडले आहेत. गावातील वीज पुरवठा ठप्प झाल्यामुळे नागरिकांचा कोणाशीही संपर्क नसल्याने उद्ध्वस्त झालेली कुटुंबे कालपासून उपाशी असून नागरिकांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले आहेत. एवढी आपत्ती येऊन देखील कुठल्याही लोकप्रतिनिधींनी अद्याप तरी गावाला भेट अथवा दिलासा दिला नाही, ही मोठी शोकांतिका म्हणावी लागेल.
आपण पाहत आहात N T V news Marathi आणि आपण घालू आलेलो आहोत कळवण तालुक्यातील एका ग्रामीण भागामध्ये चाप विरशेत चापापाडा या गावामध्ये आपण आलेलो आहोत. आणि आपण बघू शकता या ठिकाणी या गावामध्ये काल पावसाने महाभयंकर हाहाकार या ठिकाणी माजवलेला होता आणि त्या हा हाहाकारमध्ये मोठा जोराचा वा वादळी वारा देखील होता आणि त्या वादळी वाऱ्यामध्ये अनेक लहान मोठ्या शेतकऱ्यांचे गोरगरीब कुटुंबातील कुटुंब उद्ध्वस्त या ठिकाणी झालेले आपल्याला एकंदरीत दिसून येतात. कोणाचे कांदे चाळ नुकसान झालेले आहे तर कोणाच्या घराचे पत्रे उडालेले आहेत, कोणाच्या घराचे कौले देखील उडालेले आहे. आपण बघू शकतो त्यांचं जे काही जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं आता दिसून येत आहे. कारण आपण एकंदरीत आपण बघू शकतो अनेक धान्याचे जे काही साठा आहे त्या धान्यामध्ये देखील पाव पाणी शिरल्या, वादळी वाऱ्याने त्यांचे पत्रे उडवल्याने त्याच्यामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. आणि एकंदरीत जे काही ग्रामीण भागातील काही शेतकरी आहेत ते या ठिकाणी कुठेतरी उद्ध्वस्त होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. शेतकऱ्यांचं या गावातील शेतकऱ्यांचं नागरिकांचं जे काही म्हणणं आहे, आतापर्यंत रात्री जवळपास आठ तास उलटत आलेले आहे, मात्र कुठल्याही प्रकारे लोकप्रतिनिधींनी दिलासा या गावाला दिलेला नाही. एकंदरीत आपण बघू शकतो शासनाची जी काही टीम आहे ती या ठिकाणी पोहोचलेली आहे, पंचनामा या ठिकाणी सुरू आहे, परंतु जे काही लोकप्रतिनिधी आहे कुठल्याही प्रकारे लोकप्रतिनिधी करून गावकऱ्यांना दिलासा मिळालेला नाही. अद्याप गावकऱ्यांची एकच मागणी आहे की आमचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणी आम्हाला शासनाकडून भरघोस अशा नुकसान भरपाई दे तात्काळ देण्यात यावी अशी या ठिकाणी या गोरगरीब शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी होत होताना एकंदरीत आपल्याला दिसून येत आहे. आपण गावातील एक जबाबदार नागरिक आहात, माजी सरपंच देखील आहात, काय सांगाल या सर्व घटनेवरून? आपण लोकप्रतिनिधींचा आपल्याला कोणाचा फोन आला का, की तात्काळ मदतीचा हात कोणी पुढे केलाय का अद्यापर्यंत तरी काय झालं सविस्तर?
नाही, मी संपर्क साधला, आमदार साहेबांशी संपर्क साधला, पण ते दवाखान्यात होते.
बरं.
त्याच्यानंतर मी जिल्हा परिषद अध्यक्षाशी पण संपर्क साधला. मग तिचं म्हणणं काय की बाबा मी अधिकाऱ्यांना पाठवते, परंतु मी त्यांना काय सांगितलं की तात्काळ उपाय काय करता येईल का. इथं विषय असा आला की आता ह्या घरात तर राहायला जागा नाही, त्यांच्या घरी लहान लहान बाळ आहेत आणि त्याच्यानंतर विषय असा आहे का त्यांना खायला सुद्धा चूल पेटवायला जागा नाही.
मग हाव लहान बाळा हाव लिंब होता.
मी तहसीलदारालाही फोन केला, मी त्यांना पण सांगितलं, म्हटलं साहेब जरा तुम्ही लक्ष द्या, याच्यावरती तात्काळ उपाय काही करता येईल का.
ते बोलले मी पाठवतो माणसं माणसं त्यांनी पाठवले तलाठी आणि सरकार यांना पाठवलं त- ग्रामसेवकला. पण मी त्यांना एवढं सांगितलं का साहेब म्हटलं तुम्ही स्वतः यायला पाहिजे होतं या ठिकाणी. नुकसान अ, तुम्ही बघितलं, अत्यंत नुकसान जास्त झालेलं आहे या ठिकाणी. आणि तसं पाहिलं तर नशिबाने अ, इथं जीवितहानी जीवितहानी झाली नाही म्हणून बरं झालं. उद्या काही झालं असतं तर त्या जबाबदार तेच अधिकारी जबाबदार राहिले नसते, शेवटी नुकसान आमचं झालं असतं. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की यांनी या अधिकाऱ्यांनी तात्काळ मोबदला कसा देता येईल या लोकांना, एवढंच आमचं म्हणणं आहे की फास्ट दिलं पाहिजे, कारण त्यांना आता धान्यसुद्धा भिजलेलं आहे.
हा, घरातील जे काय तुमचे अ, धान्य असेल
ते सगळं भिजलेलं आहे.
सगळं अत्यावश्यक जे काही अ, साहित्य आहे ते देखील भिजले गेले का?
मग सगळं भिजलं.
फाटावर गाडी फिरवाच मला फोन करा.
किती पाऊस आला होता?
खूप भरपूर पाऊस, वादळ खूप ना.
घरातील
कोणी लोकप्रतिनिधी आलं होतं का? आमदार, खासदार कोणी विचारलं का तुम्हाला?
नाही आले, कोणीच नाही आले.
मतदाना वेळेस येता येतात का?
हा, तेव्हा येतात, तेव्हा येतात, आता तेव्हा लढतात ते.
तर आता निवडायसाठी तर मग भारीच आलं.
ना आता गरीब लोकांचे नुकसान झाले तेव्हा, आता नाही येणार.
मग आता तुमची जेवणाची व्यवस्था काय आहे?
जेवणाची व्यवस्था काय आता, ध- धान्य बी भिजी घ्या, सगळा भांडा कुंडाचा सगळा शिरकांडा लती कपड भिजी घ्या, सगळा बिडार भिजी घ्या, तर कशा करी स्वयंपाक बी करी खावाना न काय करा सगळा घरात पाणीच पाणी होई घ्या ना तो.
मग पत्रा उडी घ्या, तर काय करा
शासनाकडून काय, शासनाच्या टीमने काय तुम्हाला आश्वासन दिलं का? काय कुणाला अ, जेवणाची काय व्यवस्था केली का?
नाही दीदी, कोणीच नाही केले.
कोणीच नाही केली.
आता सकाळीला जाडी जाडी जुडी भांडावरी तो स्वयंपाक बनवा तो जेवणा.
पाच वाजता उडाले. अ, महाभयंकर वारा होता का?
वादळ होती, चक्रीवादळ.
वादळ होती. अ, ए- कांदे तुमचेच आहे का?
हा, माझे.
कांद्याचे पण मोठ नुकसान झालंय का?
हो, झालेलं.
काय वाटतं एकंदरीत तुम्ही अ, पावसाने तुमच्या घरावरचे पत्रे उडाले होते, तुम्ही अ, संध्याकाळचं जेवण केलं होतं का?
नाही नाही,
जेवणच केलं नाही. तुमचं जे स्वयंपाकाचं होतं ते ते देखील अ, हे झालंय. हं?
हो सर.
तुमचं जे काही स्वयंपाकाची चूल होती ती देखील ओली झाल्यामुळे तुम्ही जेवणच केलं नाही का संध्याकाळी? हं?
जेवण केलं नाही मी, चुलत पेटवली.
आता जेवण केलं का तुम्ही?
नाही.
नाहीच केलं.
जेवण का केलं नाही तुम्ही? पंचनामा झाला का तुमचा?
केला सर.
कांद्याचा पंचनामा झाला का तुमच्या कांद्यांचा?
खूप असं या विरशेत परिसरात अतिशय चक्रीवादळासह पाऊस पडला. या पावसात या विरशेत परिसरातील खास करून चाफापाडा गावात आणि इकडे केळीपाडा लहान लहान पाडे आहेत, त्या या संपूर्ण भागात खूप मोठ्या प्रमाणात या रहिवाशांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. शासनाचे प्रतिनिधी आले, त्यांनी पंचनामा वगैरे केला, परंतु लोक कोणत्याही लोकप्रतिनिधींनी अद्यापपर्यंत संपर्क साधलेला नाही. आमची सदर लोकप्रतिनिधींना विनंती आहे, कृपया आपण या सदर रहिवाशांशी संपर्क साधावा. त्यांचे जे काही नुकसान झाले, त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या तात्काळ आपण मार्गी लावाव्या आणि त्यांचं जे नुकसान भरपाई झाली त्या लवकरात लवकर त्यांना देण्यात यावी आणि त्यांची तात्पुरती राहण्याची सोय कुठेतरी आपण करावी अशी मी या लोकप्रतिनिधींना विनंती करू इच्छितो. आणि आपण सुद्धा पत्रकार बंधूंना विनंती एक, आपणही प्रशासनावर दबाव टाकून लवकरात लवकर मदत मिळवून द्यावी अशी मी आपणास सुद्धा विनंती करतो.
पत्रे देखील उडवलेले आहेत, काय सांगाल सविस्तर?
ते आमचं असं आहे, थोडी शासनाने शासनाने पण मदत के- करायला पाहिजे, कारण की जो आमच्या घरात जो अन्न होता तो पण भि- भिजून गेला पाण्याने आणि वारा तर भयंकर होता, कारण की आम्हाला झोपायला जागा नाही एवढं तर पा पाऊस पण होता.
प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.